शिवस्वराज्य यात्रेनिमित्त प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेब, खासदार अमोल कोल्हे साहेब, खासदार धैर्यशील भैया पाटील साहेब, जिल्हाध्यक्ष काकासाहेब साठे, कार्याध्यक्ष रवींद्र पाटील साहेब व मोहोळ तालुक्यातील महत्त्वाचे जे पदाधिकारी व कार्यकर्ते व सर्वसामान्य जनता आज सर्वांनी भरभरून मोठा पाठिंबा दिला. त्याबद्दल प्रथम मी मोहोळ तालुक्याच्या राष्ट्रवादीच्या वतीने मोहोळ तालुक्यातील सर्व कार्यकर्त्यांचे व जनतेचे आभार मानतो. अत्यंत सुंदर कार्यक्रम झाला. अमोल कोल्हे साहेब आणि जयंत पाटील साहेबांचे मोठे विचार आपल्याला ऐकायला मिळाले.
मोहोळ विधानसभेसाठी उमेदवार इच्छुक असे काय नावं तुमच्या समोर आलेत का?
आमच्यासाठी बरेच मोहोळ तालुक्यातले उमेदवार इच्छुक आहेत. पुढे भविष्यात आणखी काही इच्छुक होण्याची शक्यता आहे. परंतु आमच्यासाठी अमोल कोल्हे साहेब आता जसं बोलले तसं आमच्यासाठी फक्त शरद पवार हेच एकमेव उमेदवार आहेत आणि शरद पवार यांच्या नावावरच आम्ही लोकांच्या समोर जाणार आहेत आणि जनता आम्हाला ह्या दृष्टिकोनातून यश देईल.
मोहोळ शहरात तुमची रणनीती कशी असेल आता मोहोळ विधानसभेसाठी शरद पवार गटाकडून?
मोहोळ शहरामध्ये नॉर्मली आम्ही ज्या पद्धतीने काम करतोय, आता जे अनगरच्या संदर्भातलं जे आहे ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमचे जिल्हाध्यक्ष यांनी पाठिंबा दिलेला आहे. आमचे सगळे पदाधिकारी त्या ठिकाणी बसून आहेत आणि पुढे भविष्यामध्ये ज्या ज्या पद्धतीने काम करायचं आहे त्या त्या पद्धतीने आम्ही एकत्र काम करणार आहोत.